नमस्कार, क्राईम डायरी तीनशे दोनमध्ये तुमचे स्वागत आहे. एका महत्त्वपूर्ण आणि लक्षपूर्वक घटनेकडे तुमचे आज लक्ष वेधत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ठाणे शहर असलेल्या बाळकुम भागामध्ये सराफाच्या दिशेने गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. परंतु सराफाच्या प्रसंगावधानाने त्याने या चारही चोरट्यांना पिटाळून लावले. यातील एका चोरट्याला स्थानिकांनी पकडले असले तरीही शहरामध्ये होणाऱ्या गोळीबाराविषयी भीती व्यक्त केली जात आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया आपल्या क्राईम डायरी तीनशे दोनमध्ये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन आमचे प्राप्त होतील. झालं असं की ठाण्यामध्ये बाळकुम नावाचा एक भाग आहे. हा भाग नेहमी गजबजलेला असतो. येथील पाडा क्रमांक दोन परिसरात भिवंडी काल्हेरमध्ये राहणारे सुरेश जैन यांचे दर्शन ज्वेलर्स नावाने दुकान आहे. या दुकानात सुरेश जैन एकटेच असतात. चौदा ऑगस्ट रोजी ते दुकानामध्ये एकटेच असताना अचानक चार दरोडेखोर बाईकवर आले आणि त्यांनी सुरेश जैन यांना मारहाण सुरू केली. यातील दोन दरोडेखोरांकडे रिव्हॉल्वर होती. त्यांनी सुरेश जैन यांच्या दिशेने त्या रिव्हॉल्वर ताणल्या होत्या, परंतु सुरेश जैन यांनी प्रसंगावधान दाखवत त्यांच्या खुर्चीजवळ असलेल्या एका लोखंडी दांडक्याने दरोडेखोरांना मारहाण करण्यास सुरुवात केली. हे सर्व चित्रीकरण त्यांच्या दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. जैन यांच्या या धैर्यामुळे चारही दरोडेखोर सैरावैरा पळू लागले. त्याचवेळी परिसरामधील स्थानिकांनी या चारही दरोडेखोरांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वी यातील एका दरोडेखोराने रिव्हॉल्वरमधील एक गोळी थेट सुरेश जैन यांच्या दिशेने झाडली. सुदैवाने सुरेश जैन यांना ही गोळी लागली नाही, त्यामुळे ते बचावले. तर दुसरीकडे यातील एक दरोडेखोर मनोज कुमार नावाच्या एका दरोडेखोराला त्या स्थानिकांनी पकडून ठेवले, परंतु याच दरम्यान त्या दरोडेखोरांनी एकावरती चाकूने देखील वार केला आहे. या घटनेनंतर कापूरबावडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून एका दरोडेखोराला पोलिसांनी अटक केली आहे, तर इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेनंतर मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये नागरिक सुरक्षित आहेत का हा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. काही वर्षांपूर्वी कल्याणमध्ये थेट आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यातच गोळीबार केला होता. यामध्ये शिंदे गटाचा एक कार्यकर्ता जखमी झाला होता. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे गोळीबारांचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. दुसरीकडे भर दिवसा हा दरोडा घातला जात असल्याने व्यावसायिक देखील चिंतेत आहेत. अशा प्रकारे ठाण्यामध्ये भर दिवसा दरोडेखोराच्या घटना क्वचितच घडल्या असतील. या प्रकरणानंतर पोलिसांनी आता इतर आरोपींचा शोध सुरू केला असला तरीही कायदा व सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस काय उपाययोजना करतात याकडे ठाणेकरांचे लक्ष लागून आहे. दरम्यान या घटनेविषयी नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.